तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते मानते की मी काल जे तोरण दाखवलं त्याला खूप छान छान ताईंच्या खूप खूप छान अशा कमेंट आलेल्या आहेत आणि त्यातले मला मोजके आणि सिलेक्टेड कमेंट घेताच येत नाही, कारण की सर्वच कमेंट खूप छान छान आलेले आहेत आणि प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय दिलेला आहे. तर सर्व ताईंचे मी खूप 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 मनापासून आभार मानते. आणि आतापर्यंत मी चार तोरणचे व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि चारही तोरणचे व्हिडिओ म्हणजे खूप छान तुमच्या असा रिस्पॉन्स आलेला आहे. एक नंबर मी सर्वात अगोदर जे तोरण बनवलं होतं त्यांचा स्क्रीनशॉट मी इथे तुम्हाला देऊन टाकते. तर त्या तोरणला तुम्ही खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दल पण मी तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून आभार मानते. आणि त्यानंतर ज्या ज्या कोणी ताई आपल्यासोबत आता नवीन जोडल्या गेलेल्या आहेत, म्हणजे नवीन आपल्या varshafashionच्या सबस्क्रायबर झालेल्या आहेत, तर त्या ताईंसाठी सांगते, मी या अगोदर पण खूप सारे युजफुल व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही असं सर्च जरी केलं YouTubeला varshafashion YouTube channel तर तुम्हाला ते सर्व व्हिडिओ मिळून जातील. किंवा varsha fashion old cloth reuse idea, varsha fashion तोरण, varsha fashion sari cover, varsha fashion blouse design असं जरी सर्च केलं तरी तुम्हाला ते सर्व व्हिडिओ सर्चिंगमध्ये मिळून जातील. आणि खूप युजफुल व्हिडिओ बनवलेले आहेत मी, नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आणि मी रोज दुपारी एक वाजता आपला नवीन व्हिडिओ येत असतो, म्हणजे आजचा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी दुपारी येत असतो. आज मी बनवलेला व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळत असतो, म्हणजे रोज दुपारी एक वाजता तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळत असतो. जर ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत, ज्या आपल्या रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहित आहे आपल्या व्हिडिओचा टाइम, पण ज्या ज्या ताई आता नवीन सबस्क्रायबर जोडल्या गेलेल्या आहेत तर त्या ताईंसाठी मी ही माहिती देत आहे. तर रोज दुपारी एक वाजता आपला नवीन व्हिडिओ येत असतो आणि शॉर्ट व्हिडिओ मी कधी पण अपलोड करत असते, सकाळी किंवा संध्याकाळी, कधीही जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी शॉर्ट्स व्हिडिओ पण अपलोड करत असते. तर असेच आपल्या चॅनल सोबत तुम्ही नेहमीच कनेक्ट राहा आणि तुमचे खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असाच तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या. आणि आजचा पण खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण की खूप जणींना मिक्सर कव्हर हवं होतं, मिक्सरचं कव्हर दाखवा म्हणून खूप सारे कमेंट आलेले होते, तर मी आज ते त्या तोच व्हिडिओ बनवत आहे. चला आता आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे मिक्सरचं कव्हर कसं बनवायचं. खूप जणींच्या रिक्वेस्ट होत्या की मिक्सरचं कव्हर बनवून दाखवा म्हणून, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ठीक आहे, मी इथे सर्वात खाली इथे आपण ही राईस बॅग टाकून घेतलेली आहे, म्हणजे की गोणी, आणि आपण हे मिक्सरचं माप घेण्यासाठी ते आपण अशा पद्धतीने टाकून घेतलं, म्हणजे आडवं करून घेतलेलं आहे. आणि इकडनं साधारण आपण म्हणजे दोन बोटं सोडून वाढव, दोन दोन बोटं वाढव कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर त्यासाठी मी ते अगोदर मार्किंग करून घेत आहे, म्हणजे की आपलं ते शिलाईमध्ये पण जाणार आहे आणि आपण हे एकदम सैल पण ठेवणार आहोत, एकदमच म्हणजे असं पॅक नाही करणार ना कवर, त्यासाठी आपण हे थोडंसं वाढवच एक्स्ट्राचं माप घेऊन कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी दोन दोन बोटं वाढव सोडून याची पूर्ण मार्किंग करून घेत आहे. तर तुम्ही पण तुमच्याकडे जे कोणतं मिक्सर असेल त्याचं पण माप अशाच पद्धतीने घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही याचं पण जसं मी हे दाखवत आहे तसंच तुम्ही तुमच्याकडे जे कोणतं मिक्सर असेल त्याचं पण माप अशाच पद्धतीने काढून अशीच मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक तर बघा अशा पद्धतीने मी मार्किंग पण करून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मिक्सरची मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे की आपला मिक्सरचा शेप तयार झालेला आहे. आता यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला कळेल असा मी व्हिडिओ दाखवत आहे. तसेच मी या अगोदर पण फ्रीजचं कवर दाखवलेलं आहे, पुन्हा साडी कवर, ब्लाऊज कवर किंवा मग तुम्हाला ते टीपॉय टेबलचं कवर पाहिजे असेल तर ते पण व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर बघा अशाच पद्धतीने मी अजून एक पार्ट कट करून घेणार आहे सेम ह्याच मापावर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन शेप कट करून घेतलेले आहेत, म्हणजे एकाच सारखे असे एकावर एक ठेवून गोणीचा कपडा म्हणजे बरोबर आपला मिक्सरचा आकार असा तयार होणार आहे, त्यामुळेच आपण इथे गोणीचा कपडा वापरत आहे. बरं, यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, याची रुंदी मोजून घ्यायची आहे, किती भरत आहे ते. तर माझ्या याची रुंदी आहे साडेसहा इंच, तर मी त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे साडेसात आणि साडेआठ. तर साडेआठ इंच रुंदी घेणार आहे मी आणि लांबी घेणार आहे. हा पूर्ण भागाची आपण लांबी मोजून घेणार आहोत आणि जी भरेल ती आपण त्याची लांबी घेणार आहोत दुसऱ्या कापडासाठी. ठीक, तर बघा अशा पद्धतीने मी लांबीसाठी माप मोजून घेत आहे. तर बघा हे माप भरत आहे माझं छत्तीस इंच. तर आपण साडेआठ बाय छत्तीस इंचाचा हा पण एक गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. याची रुंदी आहे साडेआठ आणि लांबी आहे छत्तीस इंच. तर याच मापावर आपण ब्लाऊज पीसचा पण कपडा सेम ह्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ब्लाऊजचा कपडा कट करून घेतलेला आहे. सर्वात खाली पण अस्तरसाठी ब्लाऊज पीस, मध्यभागी गोणी आणि वरतून पण ब्लाऊज पीसचा कपडा, असे हे तीन तीन कपडे ठेवून आपण अशी स्टिचिंग करून घेणार आहोत चारही बाजूनी आणि त्यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून पण हे स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याला ह्या कपड्याला स्टिचिंग करून घेतलेली आहे. अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊजचा कपडा आणि त्यानंतर याला पण आणि सेम ह्या कापडाला पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आणि यावरती मी तिरप्या तिरप्या टिपा मारून पण हे पार्ट तीनही पार्ट आपण स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो हे जे पार्ट आहे हे आपल्या दोन साईडच्या दोन आहेत की नाही असं चेक करून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपण राईट साईड ठेवलेली आहे ती दोन इंची पण बाहेरून असली पाहिजे. ठीक आहे. तर बघा ही अशा पद्धतीने ही इकडच्या साईडने बाहेरून येत आहे आणि ही साईड ह्या साईडने बाहेरून येत आहे आणि हे आपल्याला असे दोन कडेला दोन असे लावून घ्यायचे आहेत त्यासाठी. ठीक आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर तो कसा स्टिच करायचा आहे, हा पार्ट असा धरायचा आहे आणि आपल्याला बरोबर इथपासून स्टिच करायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे हा जो पार्ट आहे आपला बॉटमचा इथपासून आपण स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. ह्याचा सरळ पार्ट घेतलेला आहे आपण त्या पार्टला. ठीक आहे, आणि असं आपण स्टिच करत करत हा करत हा पार्ट आपण अशा पद्धतीने जोडून घेणार आहोत.
ठीक आहे, पूर्ण असा कडापर्यंत खालीपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्ण पार्ट जोडून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपला बरोबर मिक्सरचा शेप तयार होणार आहे. तर मी तुम्हाला मशीनवर दाखवते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर इथे टाचणी पण लावून घेऊ शकता किंवा डायरेक्ट स्टिच केलं तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, हा जो छत्तीस इंच लांबीचा पार्ट आहे आणि हा एक जो पार्ट आहे तो आपण डायरेक्टली इथपासून स्टिच करायला सुरुवात करत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. पद्धतीने मी हे पूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी खाली पण दाखवते, कारण की मशीनवर तुमच्या लक्षात नाही येणार, मग खाली दाखवते म्हणजे तुमच्या अगोदर लक्षात येईल दुसरा पार्ट पण कसा जोडायचा आहे ते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टला स्टिच करून घेतलेली आहे. हा जो छत्तीस इंचाचा पार्ट होता तो, आणि बघा आपला मिक्सरचा शेप सारखा शेप आपला इथे तयार झालेला आहे स्टिच होऊन. ठीक आहे, अशा पद्धतीने आता हा दुसरा पार्ट पण आपण इकडच्या साईडनी अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. ठीक आहे, आणि तो पण आपल्याला सेम याच पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सुरुवातीला पकडायचे आहे आणि अशीच आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायची आहे, जशी आपण त्या भागाला केली सेम त्याच पद्धतीने खालीपर्यंत. ठीक आहे, तर चला मशीनवर आता. नो अशा पद्धतीने आपला दुसरा पण पार्ट स्टिच करून झालेला आहे. आता मी मिक्सरला घालून चेक करून घेते. बरं, अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी ते मिक्सरला पण घालून घेतलेलं आहे, कारण की आतमध्ये मी मिक्सर ठेवून घेतलेला आहे. आता इथे मी मार्किंग करून घेत आहे, कारण की एवढा भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण मिक्सरला घालून चेक करून घेत आहोत आणि जेवढा एक्स्ट्रा पार्ट आहे तिथे मी मार्किंग करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला ते फोल्ड करता येईल, डबल फोल्ड म्हणजे आपल्याला खालच्या साईडने पायपिंग करण्याची गरज पण पडणार नाही. तर बघा मी चारही बाजूने व्यवस्थित असं मार्क करून घेतलेलं आहे. आता आपण हे फोल्ड करून घेत आहोत आणि मग नंतर त्यावरती डबल स्टिच पण करून घेणार आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, मी जिथे मार्किंग केलेली होती तिथे अशा पद्धतीने फोल्ड करून टाचणी लावून घेतलेली आहे. म्हणजे आपण पुन्हा एकदा हे माप चेक करून घेणार आहोत. जेवढी आपण मार्किंग केली होती वाढव होतं तेवढं आपण अशा पद्धतीने फोल्ड करून इथे टाचणी पण लावून घेतलेली आहे. आता पुन्हा मी हे मिक्सरला घालून बघते आणि चेक करून घेऊया आपण. तर बघा एकदम परफेक्ट बसत आहे. ठीक आहे, तर तुम्ही पण अशाच पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे स्टिचिंग करण्याच्या अगोदर आणि मग त्यावरतीच आपण आता स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, जसं आपण हे फोल्ड केलेलं आहे सेम त्यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी या पूर्ण बॉटमला स्टिच करून घेतलेला आहे. आता हा जो जास्तच एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेत आहोत. आणि त्यानंतर मैत्रिणींनो हा जो पार्ट आपला ओपन दिसत आहे भाग तो आपण फोल्ड करून घेणार आहोत. तर मी हे पूर्ण याला पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिचिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा जो एक्स्ट्रा पार्ट दिसत आहे त्या पूर्ण बाजूला आपण अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिचिंग करून घेणार आहे मी. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी खालच्या साईडने पूर्ण बॉटमला स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा डबल स्टिच स्टिच पण करून घेतलेला आहे, जेणेकरून आपला कुठलाही कपडा बाहेर दिसणार नाही. ठीक आहे, तर या पूर्ण बॉटमला आपली स्टिच करून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो वरचा भाग आहे इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. साधारण दोन ते अडीच इंच रुंदीची पट्टी कट करून घ्यायची आहे आणि ह्या दोनही साईडने आपण मोठी मोठी पायपिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही दोनही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. जे आपण अस्तरला कापड वापरलं होतं त्याच कापडाची आपण ही दोनही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर मी हे तुम्हाला मिक्सरला पण घालून दाखवते. तर बघा हे वापरणं पण किती सिंपल आहे, फक्त असं ठेवून द्यायचं आणि असं काढायचं, इतकं सोपं आहे हे फ्रीज आपलं मिक्सर कव्हर वापरणं. आणि शिवायला पण एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर कसं वाटलं हे तुम्हाला मिक्सर कव्हर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर बघा अशा पद्धतीने आपलं खूप सुंदर असं हे मिक्सर कव्हर बनवून तयार झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण मिक्सर कव्हरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही या साईडने पण बघू शकता, त्याचबरोबर तुम्हाला मी बॅक साईडने पण दाखवते. तर बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या मिक्सर कव्हरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.